करायचं आहे. शीत वेढावे उष्ण पांघुरावे, गरमीला त्या ठिकाणी असणारं पांघरून घ्यायचं आहे. म्हणजे हे सगळं सहन करीत गेल्यानंतर कुठंतरी आपल्याला योग मार्ग सिद्धीला जातो. एवढं होते का आपल्याला? कोण आहे थंडीमध्ये उघडं झोपणारा? कोण आहे उन्हाळ्यामध्ये त्या ठिकाणी खडकावर जाऊन झोपणारा? नाही. हे शक्य आहे का आपल्याला? नाही. आणि म्हणून संतांनी जो काही मार्ग सांगितलेला आहे तो नामाचा आहे. दुसरा मार्ग भक्तीचा आहे. भक्ती सुद्धा अतिशय कठीण आहे. भक्ती हे कठीण सुळावरील पोळी, विरळा तो बळी निवडे शूर. भक्ती सुद्धा अतिशय कठीण आहे. संतांनी काही ठिकाणी भक्ती सोपी सांगितलेली आहे. भक्ती पंथ बहु सोपा,
भक्ती पंथ बहु सोपा, पुण्य नागविया बापा, आये जाने खेपा, येण्याची एके खंडती, येण्याची एके खंडती, भक्ती पंथ बहु सोपा, पुण्य नागविया पापा, येणे जाणे खेपा, येण्याची एके खंडती, येणे जाणे खेपा, येण्याची एके खंडती.
भक्तिपंथ बहु सोपा संतांनी सांगितलेला आहे. पुण्य नागवे या पापा, ठीक आहे. भक्तिपंथ सोपाही सांगितलेला आहे, भक्तिपंथ कठीणही सांगितलेला आहे. संतांच्या वचनामध्ये विरोधाभास असा आपल्याला दिसतो, परंतु तसं काही नाही. वेगवेगळ्या अर्थाने त्याचा आपण विचार केल्यानंतर आपल्याला लक्षात येईल. परंतु आपला मुद्दा हा आहे की भक्ती कठीण आहे. भक्ती 9 प्रकारची आपल्याला शास्त्राने सांगितली. त्याच्यामधले श्रवणम, कीर्तनम, विष्णू स्मरणम हे सगळं आहे. आणि भक्ती करीत असताना त्याच्यामध्ये अंतर पडता कामा नये. सतत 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 ते आपल्याला करावं लागते, तर कुठं आपल्याला या भक्तीचं फल होत असते, सिद्धीला भक्ती जात असते. आणि म्हणून या सर्वांमध्ये श्रेष्ठ स्थान जे काय आहे नामचिंतनाला संतांनी दिलेलं आहे. आणि प्रस्तुत अभंगामधून सुद्धा महाराज म्हणतात, नामाचं तुम्ही काय करा, चिंतन.
नामाचे चिंतन प्रगट पसारा, नामाचे चिंतन प्रगट पसारा, नामाचे चिंतन प्रगट पसारा, नामाचे चिंतन प्रगट पसारा हो.
नामाच्या चिंतन
प्रगट पसारा,
प्रगट पसारा, नामाच्या चिंतन प्रगट पसारा, नामाच्या चिंतन प्रगट पसारा, नामाच्या चिंतन प्रगट पसारा,
प्रगट नामाचे चिंतन प्रगट पसारा, नामाचे चिंतन प्रगट पसारा, नामाचे चिंतन प्रगट पसारा, नामाचे चिंतन प्रगट पसारा.
नामाच्या चिंतन प्रगट पसारा, नामाच्या चिंतन प्रगट पसारा, नामाच्या चिंतने प्रगट पसारा, नामाच्या चिंतने प्रगट पसारा.
अचल तिकडा ते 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 अचल तिकडा ते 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 ते. सोडविल माझा स्वामिनी सोडविल माझा स्वामिनी सोडविल माझा स्वामिनी सोडविल माझा स्वामी
सोडविल माझा स्वामी निश्चयेची, सोडविल माझा स्वामी निश्चयेची, सोडविल माझा स्वामी निश्चयेची, सोडविल माझा स्वामी निश्चय.
हो नामाचे चिंतन प्रगट पसारा, असाल ते करा ते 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 असाल ते करा ते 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 असाल ते करा ते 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 ते.
पसारा असाल ते करा, ते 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 असाल ते करा, ते ते असाल ते करा, ते ते ते.